पूर्व Vidarbha झोनमधील एकदिवसीय प्रशिक्षण Chikhaldara तालुक्यातील मोथा येथे पूर्ण झाले. यामध्ये मोथा, मडकी, तेलखार, कुलंगणा बुजुर्ग, बामादेही, बगदरी, कोरडा, काटकुम, काजलडोह, मेहरियाम इत्यादी गावांमधून 13 गटातील एकूण 52 शेतकऱ्यांनी हे प्रशिक्षण शेवटपर्यंत उपस्थित राहून पूर्ण केले. यामध्ये महिलांचाही विशेष सहभाग होता. Chikhaldara तालुक्यातील गावांमध्ये अंतर जास्त असल्याने बाहेर गावातील शेतकऱ्यांना याला वेळ लागल्याने प्रशिक्षण उशिरा सुरू झाले. परंतु जसजसे एक एक सत्र पुढे जात होते तसतसा गावकऱ्यांचा उत्साह वाढत होता. ज्यामध्ये प्रत्येक गटाने खूप छान टॅगलाईन तयार केल्या. बाजारभावापेक्षा उत्पादकतेत वाढ होणे किती महत्त्वाचे आहे याची प्रत्यक्ष आकडेवारी बघितल्यावर प्रशिक्षणार्थी चिंतन करत होते.
नाव आहे कैवल्य शेतकरी गट. गट टॅगलाईन गट शेतीकडे वळूया समृद्धी
कडे गट शेतीकडून समृद्धी.
गट शेती करून समृद्धी.
मस्त.
गटाचे नाव बिरसा मुंडा शेतकरी गट मेरियम. माझ्या टॅग आहे नैसर्गिक साधन संपत्तीचे करू जतन, उत्पन्न वाढवू.
मी गजानन पांडुजी शनवारे. आमच्या गटाचं नाव नवदीप शेतकरी गट मोथा. गटाची टॅगलाईन आहे गट शेती करूया, सर्वांचा विकास साधूया.
महिलांची फिल्म जेव्हा बघितली तेव्हा उपस्थित महिला आनंदित होऊन आपणही याच्यामध्ये शेती करू शकतो अशी भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली. विशेष म्हणजे शेवटी Chikhaldara ब्रँड अँबॅसिडर चंदनभाऊ खडके यांची फिल्म त्यांच्यासोबत बघताना सर्वांना चंदनभाऊचा अभिमान वाटला व त्यांचे उपस्थित शेतकरी यांनी कौतुक केले. यामध्ये तालुका समन्वयक वैभव नायसे यांनी प्रशिक्षणाची सुरुवात केली आणि प्रशिक्षक म्हणून शिवहरी टेके, मीनाक्षी कुबडे, कल्याणी वडसकर यांनी खूप छान पद्धतीने सत्र घेतले. शेवटी विभागीय समन्वयक भूषण कडू यांनी शेवट करून गावकऱ्यांना पुढील फार्मर कप 2 साठी शुभेच्छा दिल्या. शेवटी सर्वांनी भोजन करून प्रशिक्षणाची सांगता झाली. यावेळी मोथा येथील गावकऱ्यांनी हे प्रशिक्षण पूर्ण करण्यासाठी सहकार्य केले होते. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.
केवळ 1 एकर आणि हलक्या प्रतीची.